एकशे ऐंशी, एकशे नव्वद, दोनशे, दोनशे रुपये घेवडा, दोनशे, दोनशे एकावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ, दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी करे पाचशे.
गेवडा आहे ना? गेवडा. गेवडा. दोनशे एक्क्याऐंशी रुपये बीट झालं गेवड्याचं.
मला मिरची चला तीनशे एकावन्न रुपये मिरची, तीनशे एकावन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे साठ, तीनशे सत्तर, ऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे नव्वद, तीनशे नव्वद, तीनशे नव्वद, तीनशे नव्वद रुपये करे पुढे.
मिरची. तीनशे नव्वद रुपये झाले. शेवगा.
पन्नास रुपये शेवगा, पन्नास, पाच, सत्तर, ऐंशी, शंभर, एकशे एकावन्न, एकशे एकावन्न, एकशे एकावन्न रुपये एस टी. दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे वीस, दोनशे तीस, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ, दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी रुपये, एक एक दोनशे एक्क्याऐंशी रुपये.
गेवडा. दोनशे एक्क्याऐंशी रुपये झाला.
चला बोला, दोनशे, दोनशे रुपये वालवर, दोनशे, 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 दोनशे एक, दोनशे अकरा माझे हो, दोनशे एकवीस, दोनशे एकावन्न रुपये मानतो, दोनशे एकावन्न रुपये होती.
दोनशे एक्कावन्न रुपये झाले, म्हणजे पंचवीस रुपये किलो झाली वालवड.
बोला बोल रे, बोल सर.
मला पन्नास रुपये भाजीला.
दोनशे एकावन्न डबल बी येते.
पन्नास.
पंचावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ. कोणी अण्णा का हे अण्णा तर तीनशे रुपये का डबल तीनशे.
डबल बी तीनशे रुपये झाले.
चला बोला, दीडशे, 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 एकशे साठ, दोनशे, दोनशे एकावन्न, दोनशे पंचावन्न,
मांदाड पडले पार.
थोडा पुढं पुढं चालत राहा.
दोनशे साठ, दोनशे सत्तर, ऐंशी, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे एक, तीनशे अकरा बोलून घ्यायचं, तीनशे एक, तीनशे एकवीस, तीनशे पंचवीस, तीनशे तीस, तीनशे चाळीस, तीनशे एकावन्न रुपये दोघांना एक एक करे किसन एक कर आणि
मिरची.
ऐंशी रुपये कर रे.
बोला, दोनशे रुपये, दो- दोनशे रुपये शावगा, दोनशे, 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 दोनशे एक रुपये कर पियर.
शेवगा.
चल किसन, पुढं चल थोडा.
चला, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी
चला पुढं चला, ते पुढं चला पुढं, बातमीवाले पुढे चला.
चला, आम्ही कुठे गेलो?
तीनशे, तीनशे एक, तीनशे अकरा, तीनशे पंधरा, तीनशे वीस, तीनशे एकवीस, तीनशे एकवीस, तीनशे एकवीस, तीनशे बावीस रुपये करे.
गेवडा. तीनशे बावीस रुपये झाला गेवडा.
हो, तीनशे बावीस कोणाला हे बी का?
चवळी.
ए सर रे, बोल. एकशे ऐंशी, एकशे ऐंशी रुपये चवळी, एकशे ऐंशी, एकशे नव्वद, एकशे नव्वद, दोनशे रुपये मात्र, दोनशे रुपये.
दोनशे रुपये चवळी कोणाला आहे?
किसन हा, दोनशे ऐंशी रुपये घटा, दोनशे ऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, तीनशे, तीनशे एक, तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे बारा, तीनशे पंधरा, सोळा, तीनशे सोळा, तीनशे वीस, तीनशे वीस, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस.
मांड. एक. द्या त्याला.
हो, चवळी घ्या.
तीनशे वीसला कोणी बोला.
चवळी.
दीडशे, एकशे दहा, दोनशे, दोनशे दोनशे एक, अकरा, एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न शिव.
एक. एक.
शंभर रुपये फरशी शंभर फरशी शंभर फक्त शंभर. एकशे एकावन्न एकशे पंचावन्न दोनशे दोनशे एक दोनशे एक दोनशे एक दोनशे एक रुपये चांगले एक एक दोनशे एक रुपये.
एक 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 द्या. एक एक संकेत एक करा.
चला दोनशे एकावन्न रुपये चवळी दोनशे एकावन्न दोनशे पंचावन्न तीनशे तीनशे एक
आकुडी चवळी.
एक.
तीनशे एक तीनशे एक रुपये का तीनशे एक रुपये.
त्याला ऐकायला कमी येते हं, जरा जोरात बोलतो.
मला एकशे एकावन्न रुपये वांगा एकशे एकावन्न
हा लवडा तो सं किसनचा संकेत करणार तो.
वांग.
एकशे एकावन्न वांगे एकशे एकावन्न एस टी एकशे एकावन्न एकशे पंचावन्न एकशे साठ एकशे सत्तर बोलायचं एकशे ऐंशी एकशे ऐंशी रुपये कडे आणखी नाव घे
लवडे लवडे चव्वेचाळीस होईल मग. काय दे बाईला.
आले सुपर आहे बघा.
नाव द्या.
आलं.
दोनशे एकावन्न रुपयाला दोनशे एकावन्न दोनशे पंचावन्न तीनशे
आलं.
माल आहे.
तीनशे एकवीस तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस रुपये करे अण्णा.
काय माल आहे, काय माल आहे.
चला मिरची एकशे सत्तर एकशे ऐंशी दोनशे
मिरची.
एक
दोनशे एकावन्न दोनशे पंचावन्न तीनशे तीनशे एक
एक
वांग मांडले नाही मांडले काय
एकावन्न तीनशे एकावन्न तीनशे एकावन्न रुपये पाचशे.
मान मान.
कसं आहे मग हो हे वांगे काय
वाटाणा शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न, दोनशे एकावन्न रुपये मारे, दोनशे एकावन्न.
वाटाणा.
एक चांगला की
दोनशे एक्कावन्न रुपये झाला वाटाणा, म्हणजे पंचवीस रुपये किलो.
पापडी वाला पापडी आहे. बोला तीस रुपये, तीस, पस्तीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये वाटा, चाळीस रुपये, सातशे छप्पन वाल्या करायचं का?
वाटाणा ना.
अडीचशे रुपये वाटाणा फक्त अडीचशे. चला तूर बोला, तूर तूर बोला, तूर.
तूर. पापड्या कोणच्या आहेत?
दोनशे, दोनशे, दोनशे अकरा, एकवीसशे एक्कावन्न, तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, चारशे रुपये, चारशे, चारशे ना चारशे अकरा रुपये. नाही ना किती आहेत? तुला चारशे आणि एक्कावन्न रुपये, चारशे एक्कावन्न रुपये, चारशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, चारशे साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, पाचशे, फक्त पाचशे, पाचशे रुपये मात्र, पाचशे रुपये, पाचशे.
आलं तिकडे वांडा.
पाचशे रुपये झाली तूर, म्हणजे पन्नास रुपये किलो.
रे
शिव कोणला एक शिव अजून
काय ते वक्कल त्याने नेले.
गेवडा.
हे दादा काय गेलं रे?
चला वाटाणा अडीचशे एक राहिला करायचा हो. चला एवढे बोला, एवढे बोला, दीडशे, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे, अडीचशे रुपये, अडीचशे, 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 दोनशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे, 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 तीनशे एक, तीनशे पाच, अकरा, एकवीस, पंचवीस,
सारखं बाजूला गेला तो आता. गेला गेला गेला.
गेवडा.
पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे तीस, तीनशे तीस रुपये मात्र, तीनशे तीस.
तीनशे तीस रुपये झाला गेवडा, म्हणजे तेहतीस रुपये किलो.
चला शेवगा पन्नास रुपये, पन्नास, साठ, नव्वद, शंभर.
शेवगा.
ए सुभाष, सुभाष, चला शंभर रुपये शेवगा मात्र, शंभर.
शंभर रुपये मांडला, हलका माल होता.
तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशे रुपये.
भेंडी.
पाहिजे नंतर या पाचशे रुपये एकशे.
पाचशे रुपये झाली भेंडी, पन्नास रुपये किलो.
चला, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठला चालले, साठला चालले, साठ, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये.
दुधी. दुधी भोपळा.
चला, पासष्ट रुपये वार साहेबांचा, सत्तर रुपये, सत्तर, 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 एकाहत्तर रुपये. सगळे घेणार? चला, एकाहत्तर. इकडे चिके पण आहे. एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, हा, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, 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 एक्क्याण्णव, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव. चाललं, सगळं द्यावं लागेल मला. मला परत काही सांगू नका. एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव रुपये मांडव, एक्क्याण्णव रुपये. दे वाटप करून.
एक्क्याण्णव रुपये झाला, एक्क्याण्णव रुपये झाला भोपळा.
चला, शेवगा बोला, शेवगा, शेवगा, शेवगा. दोनशे एक्कावन्न.